नमस्कार मित्रांनो, आज मी आलो आहे आतनी येथील चर्चमध्ये Christmas Celebration करण्यासाठी. पाठी पाहू शकता, अशा प्रकारे हे पूर्ण सजवलेलं आहे. सो फर्स्ट आधी चर्चमध्ये जाऊ, प्रे वगैरे करू आणि त्यानंतर तुम्हाला चर्चच्या बाहेर सजवलेले दाखवतो. तर तुम्ही हे पाहू शकता, चर्चमध्ये देखील खूप मस्त डेकोरेशन केलेले आहे आणि वरती छोटे छोटे Christmas ट्री लावलेले आहेत. त्यानंतर आम्ही थोडा वेळ प्रे केलो. त्यानंतर चिठ्ठीमध्ये विश लिहून समोर ठेवलो. I hope wish पूर्ण होईल आणि जी विश आहे ती मी कोणाला सांगू शकत नाही, कारण सांगितली तर ती पूर्ण होत नाही.
हा विश लिहत आहे.
जेव्हा ती विश पूर्ण होईल तेव्हा तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. आणि त्यानंतर इथे आम्ही कॅन्डल्स लावल्या. त्यानंतर हे डेकोरेशन पाहू शकता, काय मस्त डेकोरेट केलेलं आहे.
Santa Claus.
हा?
कोणतं तर आता Christmas Celebration करून मी ते साईबाबाच्या दर्शनासाठी आलो आहे आणि साईबाबाची यात्रा आहे 27/12/2025 रोजी, म्हणजे शुक्रवारी. तर आतमध्ये जाऊया आणि साईबाबाचं दर्शन घेऊया. तर पाहू शकता अशा प्रकारे हे साईबाबाचं मंदिर आहे.